हां, हॅलो, नमस्कार. कसे आहात तुम्ही सगळे? मस्त ना? मी पण मस्त. तुम्हाला हा एक ड्रेस दाखवायचा आहे. हे बघा, हा मी काश्मीरला गेलो होतो आम्ही, तेव्हा मी हे कापड आणलं होतं आणि मग मी शिवून घेतला. ती एक काश्मीरची आठवण म्हणून मला आज हा ड्रेस मी घातला आहे तुम्हाला दाखवायला पण. आणि म्हणजे आता एवढं चांगलं काश्मीरचं वर्क आहे, हे आता आपल्या इथे मिळणं शक्य नाही. मिळेल पण इथे काही वर्षांनी तिकडचा माल इकडे येऊ शकतो. पण हे एक माझी आठवण आहे काश्मीरची आणि काश्मीर फारच सुंदर आहे. आम्ही गेलो होतो तेव्हा मी हे कापड आणलं होतं. बरं, आता मला तुम्हाला एक सांगायचं की आजकालची जी पिढी असते ना, त्यांना ते सध्या ते देवाला मानत नाहीत किंवा आपण काही देवाचं सांगायला लागलं ना की त्यांना पटत नाही, नामस्मरण करत नाहीत, देवाला नमस्कार कर हे सांगावं लागतं त्यांना की म्हणून मी मागच्या व्हिडिओत सांगितलं होतं की तुम्ही मुलांना लहानपणापासून सवय लावा. आता आजकालचे मुलं इंग्लिश मिडियममध्ये असतात, तर पूर्वी कसं होतं, शुभंकरोती वगैरे संध्याकाळी झालं की हातपाय धुवून देवाजवळ बसायचं, शुभंकरोती म्हणायचं, किंवा सकाळी आंघोळ झाली की आई सांगायची अगं देवाला नमस्कार कर, मग आम्ही करायचो असं. पण आजकालच्या मुलांना सांगितलं तर त्यांना पटत नाही. त्यांना देवबिव हे म्हणजे त्यांचं सगळं कसं असतं की अरे मग परदेशात कुठे देवबिव काय करतात, ते कुठे देवपूजा करतात, तरी पण त्यांचं सगळं व्यवस्थित असतं. म्हणजे त्यांना काय वाटतं की तिकडचं सगळं जे काय पैसा अडका जे आहे ते व्यवस्थित आहे म्हणजेच सगळं सुख आहे. असं नाही आहे ना, नुसता पैसा असल्यावर सुख नसतं. सुखासाठी पण काहीतरी करावं लागतं. आता मला तुम्हाला एक हे सांगायचं आहे, गुरुदेवानीच सांगितलं आहे की मनुष्यावर वरच्यावर संकटं यायला लागली की तो दुःख भोगायला लागला की लगेच तो भगवंताला दोष देतो. म्हणजे मग त्याचं सुरू होतं की म्हणजे जेव्हा जिथपर्यंत सगळं चांगलं असतं तेव्हा असं वाटतं मी केले, मी केले, मी केले. पण जेव्हा दुःख यायला लागतात, संकटं यायला लागतात, त्यावेळेला तो भगवंताला दोष द्यायला सुरुवात करतो. आणि मग त्यांचं म्हणणं काय असतं, ह्या जगामध्ये ईश्वर वगैरे काही नाही, सर्व खोटे आहे. जर देव असता ह्या जगात तर त्यांनी मला संकटातून वाचवले नसते का? वाचवलं असतं. देव नेहमी सगळ्यांना वाचवतो. देव काय असा वाईट नाही आहे आणि देवाला काय तू चांगला हा वाईट वगैरे असं काही नाही आहे. पण तुम्हाला पण काहीतरी करायला पाहिजे ना. नुसतंच तुम्ही संकटाच्या वेळेला देवाचं नाव घ्याल आणि देवाला म्हणाल की मला वाचव, आणि देवानी नाही वाचवलं की परत देवालाच नावं ठेवाल, असं करू नका ना. तर तुम्हाला पण काहीतरी करायला पाहिजे. असं म्हणतात, मनुष्य क्षणभरही स्वतःच्या कर्माचा विचार करत नाही. म्हणजे आपण काय कर्म केलं आहे, आपण चांगले वागलोय, नाही वागलोय, आयुष्यात आपण काय चुका केल्या, ह्या गोष्टींचा तो मनुष्य कधीही विचार करीत नाही व स्वतःच्या जीवनाकडे मागे वळून बघत पण नाही. म्हणजे आपण आता ठीक आहे, पण मागे वळून म्हणजे काय की आपल्या आयुष्यात आपण काही आधीच ज्या चुका केल्या आहेत किंवा असं माणसाला एक कळतं ना की बाबा हे माझं चुकलं, ते माझं चुकलं. म्हणून मी नेहमी म्हणत असते की दिवसभराचं जे आपण जेव्हा झोपतो ना, तेव्हा जेव्हा झोपल्यावर असं मनन करावं की आज आपल्या हातून काय चुका झाल्या, काय आपण कोणाला दुखवलं का, आपल्या हातून काही वाईट काम झालं का, आणि जर असेल तर त्याच वेळेला देवाची क्षमा मागून मोकळं व्हावं. तर मागे वळून पण बघत नाही.
असं जर केलं म्हणजे असे जर केले तर दुःखाचे कारण त्याच्या स्वतःच्याच लक्षात येईल. म्हणजे त्यांनी मागे वळून बघितलं, सगळ्या गोष्टींचा विचार केला तर त्याला का आपल्याला दुःख होतं आहे किंवा काय आपल्या चुका झाल्या आहेत म्हणून आपल्याला हे दुःख भोगायला लागतं हे त्याचं त्यालाच कारण समजेल, त्याला वेगळं सांगायची गरज नाही. ईश्वराचे कार्यच असे आहे की तो मानवी जीवनाला उपयोगी पडल्याशिवाय राहत नाही. आता सापाचेच उदाहरण घ्या ना, त्याच्या अंगावर दर 6 महिन्यांनी कात येते, ती टाकून तो मोकळा होतो व चमकदार दिसायला लागतो. तसेच दुःखाचे पण आहे. दुःख आले तरी ते दुःखाचे आहे कांतीसारखे तो अधूनमधून जीवनात यायलाच पाहिजे, म्हणजे जीवन स्वच्छ होत राहते. म्हणजे जसं साप कात टाकतो आणि मग ती कात टाकल्यावर तो पुन्हा चकचकीत किंवा छान दिसायला लागतो, तसंच दुःखाचं आहे की दुःख हे अधूनमधून माणसाला यायलाच पाहिजे. त्यावेळेला त्याशिवाय त्याला सुखाची किंमत कळत नाही. आणि दुःख आलं त्याला, दुःख त्यांनी भोगलं की त्याला त्या पुढे येणाऱ्या सुखाची किंमत कळते. आणि दुःख भोगून तो पूर्ण परत सापानी कात टाकल्यावर कसं चमकतो तसं चमकायला लागतो. गुरु अथवा अथवा ईश्वर काही तुम्हाला कर्ज देणारी बँक नाही आहे. येथे अगोदर काहीतरी जमा करावे लागते तेव्हा ते व्याजासकट परत मिळते. जर तुम्ही काही जमाच केलं नाही, तुम्ही काही देव मानला नाही, तुम्ही काही हे केलं नाही किंवा घरातलं कोणी करते पूजा अर्चा तेव्हा तुम्ही काही एक नमस्कार केला नाही, नामस्मरण केलं नाही, तुम्ही काहीच केलं नाही आणि जर तुम्ही वेळेला म्हटलं की देव बिव काही नाही आहे, देव मला काही उपयोगी पडत नाही किंवा मी त्यावेळेला जाऊन तुम्ही नमस्कार केला किंवा हे केलं आणि तुम्हाला वाटेल की नाही नाही आता मला देवानी हे माझ्या संकटातनं सोडवायला पाहिजे, तर असं होत नाही ना. म्हणजे तुम्हाला आधी काहीतरी हे करावं लागतं, तिथे जमा करावं लागतं, तेव्हा ते तुम्ही जेव्हा वेळ येईल तेव्हा भगवंताकडे नमस्कार करून तुम्हाला व्याजासकट परत मागताही येतं. म्हणजे ते मागण्यासाठी पण तुम्हाला काहीतरी कष्ट घ्यावे लागतात. आणि आपल्या योग्यतेपेक्षा जास्त मागण्याची व न मिळाल्यास नास्तिकेकडे झुकण्याची मानवी मनाला सवय असते. म्हणजे आपली योग्यता काय आहे हे पडताळून बघावं आणि त्याप्रमाणेच मागावं देवाकडे. आणि नाही जर मिळालं तर मग मनुष्य नास्तिक होतो. त्याचा हे ह्या मनुष्याचा स्वभावधर्म आहे, हे त्याच्या दुःखाचे मूळ कारण आहे. तो विकासाकडे कमी आणि विकारांकडे जास्त झुकतो, त्यामुळे त्याच्यात अपुरेपणा राहतो व तो दुःख भोगत राहतो. यात ईश्वराचा कुठेही दोष नाही. म्हणजे ईश्वराला जे नावं ठेवतात की ईश्वर काही करत नाही वगैरे असं, तर ईश्वराचा इथे कुठेही दोष नाही. ती शक्ती कधीही मानवाला दुःख देणारी नसून ती शक्ती नेहमी चिन्मयानंद देणारीच शक्ती आहे. आणि त्यामुळे ईश्वराला दोष देण्यापेक्षा स्वतःकडे किती दोष आहेत किंवा स्वतःकडे काय आहे हे तपासून बघा. आणि रात्रीचं झोपताना एक तेवढा तर प्रत्येकाकडेच वेळ असतो, असं नाही आहे की अगदी 5 मिनटंसुद्धा वेळ आहे. तर तुम्ही रात्रीचं जेव्हा झोपता ना तेव्हा 5 मिनटं तुम्ही स्वतःचा विचार करा की आज सबंध दिवसात आपण खोटं बोललं का, कोणाला फसवलं का, कोणाला लुबाडलं का, आपण म्हणजे ज्या काय काय चुका केल्यात ह्या जर तुम्ही लक्षात घेतल्या ना तर तुम्हाला निश्चितच म्हणजे त्या चुका सुधारू पण शकता तुम्ही आणि तुम्हाला आनंद मिळेल. म्हणजे जर तुमच्या चुका तुम्ही कबूल केल्या आणि जर तुमच्या मनाला पटलं की नाही नाही हे मी चुकलो, हे असं नाही करायला पाहिजे, म्हणजे आज चुकलं आहे पण उद्या तुम्ही त्याच्यातनं किंवा भगवंताकडे तुम्ही म्हणू शकता की मी आज चुकलो आहे पण मी क्षमा मागतो, मला क्षमा करा, परत अशी माझ्या हातून चूक होऊ नये म्हणून तुमचा आशीर्वाद सदैव माझ्या पाठीशी असू दे, असं म्हणू शकता तुम्ही. आणि असं केल्याने बघा तुमच्या आयुष्यात किती फरक पडतो. म्हणजे नुसतंच देवाला दोष देत बसू नका, तर स्वतः पण काहीतरी करायला लागा. आणि खरंच हीच वेळ आहे, म्हणजे तुम्ही जर केलं, तुम्ही काही जमा केलात तर तुम्हाला ते निश्चितच व्याजासकट परत मिळेल. त्यामुळे हे विसरू नका. आणि असंच नामस्मरण आणि हे सगळं प्रत्येकाने करत राहा. जे कोणी करत नसतील त्यांनी पण सवय लावा स्वतःला नामस्मरण करण्याची. कसं वाटतंय तुम्हाला, पटतंय का? पटत असेल तर निश्चित करायला सुरू. अजून गुरुदेव असं म्हणतात, दुःख झाल्याशिवाय सुखाची किंमत कळत नाही आणि माणसाला कळत नाही. उन्हाचे चटके लागल्याशिवाय सावलीची किंमत कळत नाही. दुःख भोगल्याशिवाय जीवन स्वच्छ होत नाही. म्हणजे जर तुमचं जीवन स्वच्छ तर काही प्रमाणात प्रत्येकाला हे दुःख भोगावंच लागतं. असं कोणीही जगामध्ये सुखी नाही आहे किंवा अगदी जन्म झाल्यापासून त्याला अगदी सुख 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 सुखच मिळते. प्रत्येकाच्या नशिबात काही नाही काहीतरी थोडंफार असतं आणि हे भोगून संपवावं लागतं. समुद्रात प्रचंड लाटा आल्याशिवाय समुद्राचे पाणी पण स्वच्छ होत नाही. आणि तसेच मानवी मनरूपी समुद्र सुखदुःखाच्या लाटाच आहेत, त्यामुळे ते भगवंताकडे धाव घेतं व त्याचं मन शुद्ध होतं. दुःख किंवा भोग हे भोगूनच संपवावे. म्हणून नेहमी गुरुदेव सांगतात की दुःख आलं की तुम्ही जास्त त्या दुःखाला कवटाळून बसू नका, तुम्ही तुमचं कामकाज सगळं करत राहा, हळूहळू हळूहळू ते कमी व्हायला लागतं. त्यामुळे दुःख हे भोगून संपवायचं, त्याला वेगळ्या वेगळ्या वाटा करायच्या नाही, दुसऱ्याला दोष द्यायचे नाहीत. दुःख हे भोगूनच संपवावं. ईश्वर कुणालाही प्रसन्न झाला तरी तो मनुष्याच्या शारीरिक दुःखे कमी करणार नाही. म्हणजे तुम्ही कितीही भक्ती केलीत, कारण शारीरिक दुःखे ही जी आहे ही माणसाला म्हणजे प्रत्येकाला आपलं प्रारब्ध असतं, त्या प्रारब्धाप्रमाणे भोगावीच लागतात. रामकृष्ण परमहंसांनाही कॅन्सर झाला होता. त्यांनी विचारले, स्वामीजी आपण तर प्रत्यक्ष ईश्वर पाहिला आहे. त्यांना विचारले, स्वामीजी आपण प्रत्यक्ष ईश्वर पाहिला आहे, मग हे काय? त्यावर ते शांतपणे म्हणाले, बाळा, निसर्ग नियमाप्रमाणे शरीर हे दुखणारच आहे, पण माझे मन मात्र शांत आहे. म्हणजे जेवढं जरी कॅन्सर झाला तरी त्यांना शरीराला काही हे होत असेल, पण त्यांच्या मनाला कधी दुःख होत नव्हतं, मन शांत होतं. त्यामुळे दुःखही भोगूनच संपवायची असतात आणि दुःख भोगल्याशिवाय सुखाची किंमत कळत नाही. बरोबर आहे ना? धन्यवाद.